तामसा येथील बारालिंग देवस्थान येथे भरण्यात येणाऱ्या भाजी भाकरीच्या यात्रेत केवळ भाजी भाकरीचा महाप्रसाद, इतर कोणतीही दुकाने लागणार नाहीत. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा येथील बारालिंग देवस्थान येथे गेल्या 100हून अधिक वर्षापासून परंपरेनुसार चालू असलेल्या भाजी भाकरीच्या यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. ही यात्रा दरवर्षी करीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारी रोजी भरत असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही यात्रा 15 जानेवारी रोजी भरणार असून यात केवळ भाजी भाकरीचा महाप्रसाद भेटणार आहे. इतर कोणत्याही यात्रा यात ज्यात खेळणी दुकान, फुलभंडार, नारळ, आगस पाळणे इत्यादी कोणतेही स्टॉल या ठिकाणी लागणार नसल्याचे देवस्थान कमिटीच्या वतीने सांगण्यात आले आहे.
ही यात्रा जवळपास शेकडो वर्षापासून इथं भरत आहे व येणाऱ्या 15 तारखेला म्हणजे गुरुवारी ही यात्रा आहे व यात्रेचं स्वरूप वरच्यावर वाढत आहे व येणाऱ्या भाविक भक्तांना बी या तीर्थ म्हणजे भाजी भाकरीचा व्यवस्थित लाभ घेण्यासाठी आम्ही असं ठरवले आमच्या कमिटी व गावकऱ्यांनी की बाबा जेणेकरून ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडावी व सगळ्यांना या भाजी भाकरीचा आस्वाद घेता यावा. यासाठी आम्ही इथे येणारे जे प्रत्येक म्हणजे हॉटेलवाले राहू किंवा जे इतर व्यावसायिक किंवा कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करणारा यांना सर्वांनी इथं प्रतिबंध घातला आहे व फक्त आणि फक्त या भाजी भाकरीचा महाप्रसाद इथे वाटपाचा कार्यक्रम फक्त राहील त्या दिवशी. दरवर्षीच प्रमाणे यावर्षी सुद्धा भरपूर भाजी व भाकरीचं आम्ही नियोजन केलेलं आहे व जवळपास आमची तयारी 15 दिवसापूर्वीच पासून चालू आहे. आजूबाजूच्या खेड्यातील प्रत्येक शेतकरी व ग्रामीण भागातील जे गरीबातला गरीब जे आहे त्यांनी आम्हाला भाकरी करून इथे आणून देतात किंवा मग ज्यांना जे ज्वारी नाही ज्यांच्याकडे किंवा काही नाही अशांना आम्ही इथून ज्वारी दळून पाठवतो व ते भाकरी वगैरे कलेक्ट करतो. येणाऱ्या भाविक भक्तांसाठी आमचं आव्हान एवढंच आहे की यावर्षी इतर कुठलाही हे नसून फक्त दर्शनासाठी त्यांनी शांत प्रकारे दर्शन घ्यावे व भाजी भाकरीचा आस्वाद घ्यावे व आम्हाला सहकार्य करावे, एवढीच माझी विनंती.
काल दिनांक 6/1/2026 रोजी आमची बारालिंग देवस्थान कमिटीची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जवळपास 200-100 लोक हजर होते, सगळे व्यापारी, गावातली प्रतिष्ठित लोक. त्यामध्ये असं ठरलं की बाबा जत्रेमध्ये धिंगाणा जास्त होत आहे. गेल्या वर्षी फार प्रमाणात जरासं प्रकरण झालं, त्यामुळे यावर्षी आम्ही कोणत्याही प्रकारच्या खेळ किंवा आगास पाळणे, दुकानं, हॉटेल आम्ही येऊ देणार नाही, त्याच्यावर बंदी घातली. फक्त आणि फक्त या बारालिंग देवस्थानमध्ये जे भाजी भाकरीचा प्रसाद आहे आणि त्यालाच अतिशय महत्व आहे. 150 वर्षाची परंपरा, पहिल्यानं फार 100-200 लोकात होणारी जत्रा आता जवळजवळ 1 ते 1.5 लाख लोकात व्हायली. त्यामुळं आम्हाला फार अडचण व्हायली, त्यामुळे हे सगळं बंद करून टाकलं आम्ही. आणि या जत्रेमध्ये फक्त भाजी आणि भाकर हे दोनच वस्तू राहतील. त्याचा प्रसाद घेण्यासाठी, स्वाद घेण्यासाठी सर्वांनी यावे आणि यालाच जास्त महत्व आहे. त्यामुळे आम्ही त्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांनी मिळून ठरविले आहे. आणि आता याच्यानंतर आम्ही तिथं कोणत्याही प्रकारच्या दुकान किंवा आगास पाळणे याला आम्ही परवानगी देणार नाही.